माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरावर फलक लावतानाचा विजेचा शॉक लागून सुनील नगरातील दोघा जणांचा मृत्यू झाला आहे. ही घटना रविवारी दुपारी एकच्या सुमारास घडली असून चंद्रशेखर नारायण दोंदुल वय वर्ष बेचाळीस, विठ्ठलनगर अक्कलकोट रोड एमआयडीसी व गंगाधर ताटी वय वर्ष चाळीस, राहणार सुनील नगर solapur अशी मृतांची नावे आहे. सोलापूरातील अशोक पोगुले यांच्याकडे गंगाधर ताटी हा कामाला होता. घरावर फलक लावण्याचे काम गंगाधर यांना सांगितले होते. त्यासाठी गंगाधर यांनी ओळखीच्या चंद्रशेखर दोंदुल यांना नेले होते. दोघेजण सुनील नगरातील एका घरावर चढले आणि फलक लावत होते. घराजवळून महावितरणाच्या तारा गेलेल्या होत्या. एकाचा हात तेथील वायरला लागला आणि शॉक बसला. त्याचवेळी दुसऱ्या सहकार्यालाही शॉक लागला. त्यात दोघेही जागेवर बेशुद्ध पडले. तातडीने त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवले, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. दोघांच्याही नातेवाईकांनी गर्दी केली होती. दरम्यान या अपघातानंतर महावितरणाच्या कार्यकारी अभियंत्यांनी तेथील विद्युत निरीक्षकास घटनास्थळी पाठवून नेमकी घटना कशामुळे घडली याचा अहवाल मागविला. यावेळी काम सुरू असताना वीज बंद करणे अपेक्षित नसताना देखील त्याकडे दुर्लक्ष केल्याचाही आरोप नातेवाईकांनी केला होता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.